नमस्कार, जय भीम. बातमी आहे अकोला येथून. अंजलीताई आंबेडकर आणि सुजात आंबेडकरांनी केली जिजाऊ स्मारक परिसराची स्वच्छता. अकोला राजमाता जिजाऊ माँसाहेब जयंतीचे औचित्य साधून वंचित बहुजन आघाडीच्या नेत्या अंजलीताई आंबेडकर आणि युवा नेते सुजातदादा आंबेडकर यांच्यासह सर्व कार्यकर्त्यांनी अकोला शहरातील एकमेव जिजाऊ सभागृह परिसराची स्वच्छता केली. अकोला शहरातील राजमाता जिजाऊ सभागृहाची स्वच्छता केल्यानंतर शासनाचे लक्ष वेधण्यासाठी वंचित बहुजन आघाडीकडून शहरात ठिकठिकाणी स्वाक्षरी मोहीम राबवली गेली. मागील अनेक दिवसापासून या सभागृहाची अवस्था दयनीय झाली होती. शासनाचे याकडे लक्ष वेधण्यासाठी आज जिजाऊ जयंतीच्या निमित्ताने वंचित बहुजन आघाडीने अकोला शहरात साफसफाई मोहीम राबवली. यासाठी शहरातील 21 मुख्य चौकात स्वाक्षरी अभियान राबवण्यात आले. इन्कम टॅक्स, तुकाराम चौक, कोलखेड चौक, सिंधी कॅम्प, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान, डबकी रोड, गांधी चौक, टॉवर चौक, सिव्हिल लाईन्स चौक, मोठी उमरी चौक, अण्णाभाऊ साठे रेल्वे स्टेशन चौक, हनुमान चौक, जटारपेठ चौक, शिवाजी पार्क चौक, जवाहरनगर चौक, शिवली चौक, रतनलाल फ्लॅट चौक, महाकाली नेहरू पार्क, शिवर चौक या ठिकाणी स्वाक्षरी अभियान राबवण्यात आले. अंजलीताई आंबेडकर आणि सुजातदादा आंबेडकर यांनी जिजाऊ स्मारक परिसराची जी स्वच्छता मोहीम राबवली, त्यामुळे अकोलाकरांचे या मोहिमेकडे विशेष लक्ष लागले होते. आपण पाहताय Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. Maharashtra Sandhya यूट्यूब चॅनलचे असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाठवण्यासाठी Maharashtra Sandhya YouTube news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. आपणही आपल्या परिसरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचे व्हिडिओ Maharashtra Sandhya YouTube news चॅनेलकडे पाठवू शकता. महाराष्ट्र संध्याशी संपर्क साधण्यासाठी मोबाईल नंबर आहे 7507966260. नंबर पुन्हा एकदा ऐका, 7507966260. धन्यवाद.